ज्येष्ठ अभिनेते व भांडारकर संस्थेच्या विश्वस्त मंडळाचे सदस्य असणारे राहुल सोलापूरकर यांच्या घराबाहेर आत्ता आपण आहोत. सलग तिसऱ्या दिवशीही आता पोलिसांचा चोख बंदोबस्त जो आहे तो त्यांच्या घराबाहेर आपल्याला पाहायला मिळतोय. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या आग्र्याहून सुटकेबाबतच्या जे वक्तव्य केलं आहे त्यांनी, त्या वक्तव्याच्या निषेधार्थ खरं तर त्यांच्यावर आता मोठ्या प्रमाणात टीकेची झोड जी आहे ती होत आहे आणि आत्ता आपण त्यांच्या घराबाहेर आहोत. खरं तर गेल्या 3 दिवसांपासून यांच्या निषेधार्थ विविध आंदोलनं जी आहेत ती पुणे शहरासह राज्यभरात होत आहेत. काल देखील एक आंदोलन जे आहे, मोठं असं आंदोलन जे आहे ते त्यांच्या घराबाहेर झालेलं आहे. हे आंदोलन शिवसेनेकडून करण्यात आलेलं आहे. याच्या आधीही मराठा सेवक जे आहेत त्यांच्याकडून भांडारकर इन्स्टिट्यूट जे आहे त्या ठिकाणी देखील आंदोलन करण्यात आलं होतं आणि त्यांच्या सदस्यते जे आहेत तिथली ती रद्द करा अशी मागणी करण्यात आली होती. त्यानंतर काल जे शिवसेनेकडून आंदोलन झालं, या आंदोलनाच्या माध्यमातून त्यांनी नाक रगडून जे आहे ती माफी मागायला हवी असं मागणी जी आहे ती शिवसेनेच्या माध्यमातून करण्यात आली होती. राष्ट्रवादीकडून देखील या संदर्भात अजित पवार यांची राष्ट्रवादी जी आहे त्यांच्याकडून सुद्धा याबाबत आंदोलन करण्यात आलं होतं. पुण्यातील बुधवार पेठेच्या इकडे असणारा जो समाधान चौक आहे तिथे राहुल सोलापूरकरांच्या विरोधात दीपक मानकर यांनी देखील आंदोलन केले होते. अशा प्रकारची वेगवेगळी आंदोलनं जी आहेत ती पुणे शहरात झाली आहेत. मात्र राज्यभरात देखील याचे पडसाद आता उमटताना पाहायला मिळाले आहेत आणि आत्ता देखील सलग तिसरा दिवस आहे. एक पॉडकास्ट होता, या 50 मिनिटांच्या पॉडकास्टमध्ये छत्रपती शिवाजी महाराज हे जेव्हा आग्र्यावरून सुटले होते तेव्हा त्यांनी लाच दिला असा शब्द जो आहे तो राहुल सोलापूरकरांनी वापरला होता आणि त्यानंतर या संपूर्ण वक्तव्यानंतर त्यांनी याबाबतची माफी जी आहे ती देखील मागितली होती. मात्र या माफीचा व्हिडिओ जो आहे तो त्यांनी परवा रात्री आपल्या सोशल मीडियाच्या माध्यमातून प्रसारित केला. पण या माफी मागताना सुद्धा त्यांनी यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा एकेरी उल्लेख केला आणि त्यामुळेच आता पुन्हा एकदा यामध्ये टीकेला सुरुवात झाली आहे. एकूणच याबाबत आता पुढे काय घडतंय, राहुल सोलापूरकर पुन्हा एकदा माफी मागतायत का किंवा त्यांची भूमिका काय असणार ही पाहणं महत्त्वाचं असणार आहे. पुण्याहून मोना यनपुरे, civic mirror.